तर हे मंडळी, कसा आहे? तर welcome to my new vlog. तर कसं अद्यापर्यंत बघितलेले व्लॉग कसे वाटले तुम्हाला, जे आम्ही फिरायला गेलो होतो किंवा अजून ते चालू आहेत, कोकणात गेलेले, अजून पुढं आहे काय पार्ट आहेत, एक दोन पार्ट असतील, लई लई ते एखादा एक दोन पार्ट होतील. तर बघा, खूप छान आहे, एन्जॉय वाटेल तुम्हाला. तर मित्र इथं आंब्याचा आस्वाद घेताना म्हणतो अजून यातलं पण काय येतं. अवघड आहे बघा, मस्त एन्जॉय करत आहे मित्र इथं आंबे खाण्यात मग्न आहे. तर हे बघा, इथं आंबे पॅक होत आहेत. तर हे कुणकेश्वर मंदिर आहे, पाहू शकता. ओम नमः शिवाय. तर मित्र बघा किती प्रेमाने माझ्याकडे बघत आहे. मित्र काय झालं रे, एवढं प्रेमाने बघायला? हा किरण इथं बसलेला आहे.
हाय.
किरण, कसं वाटतंय मंदिरात आल्यावर?
खूप छान आणि मनाची शांती होते, शांत वाटते.
भाऊ तुला कसं वाटतंय? भाऊ कसं वाटतंय? भाऊ
तुझ्याबरोबर कोणत्याही ट्रिपला येणार नाही मी इथून पुढे.
हे मंदिराच्या आवारातनं बघा समुद्र कसा दिसतोय, असं खूप छान असं दिसत आहे समुद्र. आणि काय निसर्ग त्यो, काय काय मस्त गार हवा चालू आहे इथे. हे पहा समुद्र, समुद्रा चाललाय समुद्र. इथं बीच आहे समुद्रावर, पाहू शकता.
नारळाची बागच बाग आहे,
व्हिडिओ कर पहिला तू म्हण.
भरपूर मोठी बाग आहे. बघा फुकटची चार्जिंग लावायला उतावळा झालाय. या दादांच्या घरी आम्ही आंबे घ्यायला आलो आहे. त्यांनी आंबे खाण्यासाठी आम्हाला दिलेले आहेत. आणि हा माझा मित्र बघा या सीझनचा पहिला आंबा खात आहे, बरोबर ना? आणि इथं आले आले आम्हाला श्री स्वामींचे दर्शन झालेले आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय श्री स्वामी.
हे 2 दिवसांत.
चालते मग.
सिंगल पेट आहे.
हां, एक एक डझनाच्या.
ह्याला काहीच प्रॉब्लेम नाही. कुठचा पण आंबा ह्याच्यातला कापायला सांगा, कापून बघा तुमच्यासमोर, काही एक प्रॉब्लेम नाही.
एक एक बघ हे काय रे किरण,
मित्रांनी बोलत बोलत एक आंबा गुपचूप हातात घेतलाय आणि बघू जरा दाखवू.
इकडे बा,
आणि टेस्टसाठी आता आम्हाला देत आहे.
त्याची चव आहे.
पलीकडचा दाखवू जरा कापून. तर पिकलाय म्हणलाय हा आंबा.
ठीक आहे,
तिकडेच ठेव बा.
तिथेच ठेव, एका ठिकाणीच ठेव. आम्ही सगळे एक
आम्ही एकच आहे सगळे, एकाच
तर हे आंबे आता भरून घेत आहे आम्ही इथं.
2 दिवसांनी नाही, चांगले पिकते जरा, चांगले पिकतले 2 दिवसांनी.
त्याला टेस्ट भाऊ, टेस्ट बघ.
असे असे ते बघून ते बघ.
तर हा आंबा मस्त पिकलेला आहे, पाहू शकता, खूप छान आहे, पूर्ण तयार झालेला आहे.
किरणे 3 बॉक्स तर तुझेच आहेत.
तर मित्र इथं आंब्याचा आस्वाद घेताना म्हणतो अजून यातलं पण खायचं. अवघड आहे बघा. मस्त एन्जॉय करत आहे मित्र इथं आंबे खाण्यात मग्न आहे. तर एव्हा इथं आंबे पॅक होत आहेत.
गोवा गोवा.
मित्रांनो बघा इथं माझा मित्र हा गोड बोलून बोलून आता ह्यो चौथा आंबा कापून खायला. पेट्या भरलेल्या आहेत इथं, चालू आहे पेट्या भरायच्या. तरी पण हा बघा ह्यो अजून कापून कापून आता चौथा आंबा खायला ह्यो जरा पण लाजत नाही बघा अजिबात. तर हे पहा इथं सगळे आंबे झाकलेले आहेत चादरीत आणि असे पिकवायची पद्धत आहे, टोटल नॅचरल पद्धत आहे. हे असे सगळे झाकलेले आंबे आहेत, हे पूर्ण रूममध्ये आंबे आहेत आणि अशा 3-4 रूम आहेत.
आम्ही तर देवगड या ठिकाणी आंबे घेण्यासाठी आलेलो आहे. आपलं गाव कुठलं आहे देवगडमध्ये?
कातवन कातवन.
काकवण. हे सीताराम भाऊ आहेत आमचे, यांच्याकडनं आम्ही हे आंबे घेत आहोत. तर चला आता इकडनं कुणकेश्वरवरनं बाहेर पडत आहे, निघत आहे आता कोल्हापूरला. वेळ भरपूर झालेला आहे आणि खरंच हा निसर्ग खूपच भारी आहे, बघण्यासारखा आहे. तर नक्की कुणकेश्वरला या. तर पहा आता आम्ही कोकणातनं बाहेर पडत आहे आणि आपली लाल परी ही मस्त घाटातनं आमच्या समोर समोर जात आहे. आता आम्ही गगनबावड्या मार्गे कोल्हापूरला जात आहोत. इथं हे रेल्वे ट्रॅक लागलेला आहे आणि बऱ्यापैकी अंधार झालेला आहे. तर आता बघू किती वाजता कोल्हापुरात पोहोचतोय. चाललो आहे आता, घाट स्टेशन आहे पुढं. तर पूर्ण अंधार आहे, पाहू शकताय. आमच्या गाडीच्या लाईटीत तेवढा उजेड दिसत आहे. तर ह्या अंधारात आता पूर्ण घाट सेक्शन आहे पुढं, ते क्रॉस करून पुढे आम्ही कोल्हापूरला निघत आहे. तर हा पूर्ण घाट रस्ता आहे आणि गगनबावडा क्रॉस करून पुढे आलेलो आहे. तर हा छोटा रस्ता लागलेला आहे, एकही वाहन नाही आहे, फक्त आमचीच गाडी आहे. पूर्ण अंधार पसरलेला आहे आणि रस्ता पण पूर्ण वळणा वळणाचा आहे, वेडी वाकडी वळणे आहेत आणि पूर्ण चढ आहे.
दोघं तिघ असते सोडा.
रात्रीच येते ती.
रात्री दिवसा रात्री मशीनच 8 मशीन फिरते ते थोडी का काय. इकडं येताना लवकर येतात सकाळी, खरं इकडं जाताना रात्री लागते. कळालं का तुम्हाला?
हो हो.